नमस्कार, आपण पाहत आहात जालना आंदोलन न्यूज. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जायकवाडी धरणाच्या विसर्गामुळे गोदाकाठच्या दहा हजार नागरिकांचे स्थलांतर, जिल्हा प्रशासनाची पूर्ण नजर. जायकवाडी धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे जालना जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांमध्ये आपत्कालीन स्थिती निर्माण झाली आहे. परिस्थितीचा वेळीच अंदाज घेत प्रशासनाने परतूर, अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील तब्बल दहा हजार नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं असून त्यांच्यासाठी तेवीस ठिकाणी तात्पुरत्या निवास व्यवस्था उभारण्यात आल्या आहेत. जालना जिल्ह्यातील गोदाकाठच्या गावांवर जायकवाडी धरणातून करण्यात आलेल्या विसर्गाचा मोठा परिणाम झाला आहे. या विसर्गामुळे परतूर, अंबड, घनसावंगी तालुक्यातील सुमारे दहा हजार नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. प्रशासनाने वेळीच केलेल्या उपाययोजनांमुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. यातील सहा हजार आठशे सत्तर नागरिकांना जिल्हा परिषद शाळा, समाज मंदिरे आणि इतर सार्वजनिक ठिकाणी उभारण्यात आलेल्या निवारा केंद्रामध्ये ठेवण्यात आले आहे. सध्या तेवीस ठिकाणी अशा निवास व्यवस्था उभारण्यात आल्या असून नागरिकांना अन्न, पाणी, आरोग्य सुविधा आणि आवश्यक सोयी पुरवण्यात येत आहेत. नागरिकांसह शेतकऱ्यांचे पशुधन देखील सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असून त्यांच्यासाठी चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रशासनाचे कर्मचारी, पोलीस व स्थानिक स्वयंसेवक यांच्याद्वारे मदतकार्य सुरू आहे. तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार अंबड, परतूर, घनसावंगी परिसरातील नागरिकांना योग्य ठिकाणी सुरक्षित करण्यात आले आहे. त्यांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाकडून पूर्ण लक्ष दिले जात आहे. आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. नदीकाठच्या गावातील परिस्थितीवर प्रशासनाचे सातत्याने लक्ष असून पावसाचे प्रमाण आणि पुढील विसर्गाच्या स्थितीवर जिल्हा प्रशासन पूर्ण लक्ष ठेवून आहे.
हसनापूर, गोरी गांधारी, शहागड, त्याच्यानंतर वाळकेश्वर अशा सगळ्याच गावातील लोकांना ज्या ज्या ठिकाणी पूरपरिस्थिती येऊ शकते अशा ठिकाणच्या लोकांना आम्ही स्थलांतरित करण्याकरता आदेशित केलेलं आहे. त्या ठिकाणचे आमचे स्थानिक लोकप्रतिनिधीसुद्धा या या कामामध्ये मदत करत आहेत. सर्वांना आपण सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आज रात्रभरामध्ये जवळपास तीन लाख क्युसेकपर्यंत पाणी पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासोबतच सध्या आभाळ असल्यामुळे आणि पाण्याची पा म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे सर्वच नागरिकांना याद्वारे सतर्क राहण्याकरता आम्ही सांगत आहोत. प्र प्रशासनाकडून ज्या काही सूचना येत आहेत त्या सगळ्या सूचनांचं पालन सर्वांनी करावं असेही याद्वारे आम्ही स सांगतो. मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड. धन्यवाद.